नमस्कार, हांव निवृत्ती शिरोडकर. तुमी पळयतात PERNEM LIVE.
2017 जे आमचे कडेन पत्रादेवी ह्या स्वतंत्र सैनिकांनी गोंय स्वतंत्र लढ्याच्या वेळाचेर जेन्ना आपल्या प्राणाची आहुती दिली, तेचे ब्युटिफिकेशन आसात किंवा तेचेर अपग्रेडेशन आसात, हें 2017 तेचो फावंडेशन स्टोन दवरलेलो आनी 19 सादारण हो पूर्ण प्रकल्प उबो करून हो 15 ऑगस्टाच्या पयलीं रेडी करून थंयसरले जे फ्लॅग होस्टिंग वगैरे जे कार्यक्रम जातात ते थंयसर एक सुसज्ज बऱ्या दिमाखान गोंयचे सगळे स्वतंत्र सैनीक, गोंयचो चीफ मिनिस्टर, गोंयचे सगळे हांगासरले पेडणे तालुक्यांतले लोकप्रतिनिधी येवन थंयसरल्या तो कार्यक्रम हो मोठ्या दिमाखान साजरो करतात. पण आज आमी 2025 पावल्या. गेल्या वर्सा सुद्दां आमी आमचो गोवा फॉरवर्डाचो चीफ विजय सरदेसाय हांकां सुद्दां आपोवन हाडून आमी थंयसर तेचेर ती परिस्थिती दाखयल्ली. तेंच्यांनी थंयसर प्रेसाक संबोधीत करून सांगलेलें की हो जाता तितलो बेगीन पूर्ण करपाक जाय. आतां आमी परत 15 ऑगस्टाचेर तेंकले. आतां जर ती परिस्थिती पळयली जाल्यार पयलें जाल्यार तो अशें दिसना की तो आजुनूय सुरू जातलो ह्या 15 ऑगस्टाक की फुडल्या 15 ऑगस्टाक सुद्दां सुरू जातलो म्हणून. अशे अनेक प्रकल्प आसा हे सडलेले आसा, रखाडलेले आसा. आनी स्पेशली पेडणे तालुक्यान जाल्यार गोंयभर पेडणे तालुक्यान जर सांगपाक गेलें जाल्यार हो एक आसा हुतात्मा स्मारक आसात, आमचे तुयें CHCची नवीन जी बिल्डींग आसा ती आसात. पेडणे साळवाडा तर नॅशनल गेम्स जावन गेल्यो, थंयसरले जे इंडोर स्टेडियम आनी जे हांगासरले तालुक्यांतल्या भुरग्यांक जेन्ना जे सराव करपाक लागून जो प्रॅक्टिसीस करपाक लागून स्टेडियम आसलो तोय अजून तेंच्या ताब्यान ना. आतां भायरसून जर तुमी पळयलें जाल्यार तें आतां परत म्हाका दिसता मोडोंक येता काय कितें काय म्हणून अशें. प्रत्येक प्रकल्पांची परिस्थिती ही आज सुद्दां आमच्या पत्रकार भावांनी पेडण्या बस स्टॉपाची बस स्टँडाची जी परिस्थिती दाखयल्या आसत पळय न्हू, हें पळयलें जाल्यार म्हाका दिसता की खरेंच सरकार बिरकार सगळ्या गोश्टींचेर सिरियस आसा काय कितें. हां, मागीर सगळें जर आहा जाल्यार हो सगळो फेक दिखावो आहा सबंद. आनी ताका लागून हें कशें आहा, हो सेन्सिटीव विशय आसा, कारण हें जें हुतात्मा स्मारक आसा ताका एक तसो रिस्पेक्ट आसा, ताका एक वेगळी पूर्ण हेचो इतिहास आसा आनी तेच्या मुळे तेचेर तरी तुमी मस्करी आनी तेचेर फकाणां थट्टा करचे न्हू. म्हाका दिसता एक खंत हांव व्यक्त करता की 15 ऑगस्टा पयलीं तेची जाता तितलो टास्काक घेवन तो कंप्लीट करून ते 15 ऑगस्टाचे जे झेंडा वंदन थंय जातलें, चीफ मिनिस्टर स्वता थंय हजर आसतलो. त्याच्यामुळे त्याच्या पयलीं तेची डागडुजी किंबहुना करची अशें हांव मागता. देव बरें करूं.
पेडणे लाईव्ह, संपादक निवृत्ती शिरोडकर, तुमच्या सेवेत तत्पर, अचूक आणि योग्य. जिथे विश्वास तिथेच नाव. पेडणे लाईव्ह, निवृत्ती शिरोडकर. लाईव्ह अपडेट्स, योग्य माहिती आणि वेळेवर सेवा हेच आमचं वचन. पेडणे लाईव्ह, निवृत्ती शिरोडकर, नाव भरोशाचा.